नमस्कार. नांदेड शहरामध्ये क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये बिरसा मुंडा चौक ते छत्रपती चौक, राज corner, I T I corner येथपर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये आदिवासी बांधवांनी विविध सांस्कृतिक तसेच आदिवासी नृत्यांचे सादरीकरण केले.
यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच दीपप्रज्वलन आणि सुंदर अशा मंगलमय वातावरण उद्घाटन झालेलं आहे. ते पार पाडतात असे उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती त्यांची लाभलेली आहे.
अहो, हात काढा तोंडावरचा लेकराचा.
प्राध्यापक कमल फुले मॅडम हा घ्या.
आज अ, महामानव क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन नांदेडमध्ये केलेलं आहे. सर्व जिल्ह्यातल्या सर्व आदिवासी समाज बांधवांनी अ, मिळून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि अ, आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजेच अ, स- समाज जागृती आणि समाज प्रबोधन. जो आदिवासी समाज दर्याखोऱ्यात अ, असून अ, मुख्य प्रवाहापासून अतिशय दूर आहे, त्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी एक अ, सांस्कृतिक रॅली आणि अ, समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आज ठेवण्यात आला आहे. त्यासाठी अ, मान्यवर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे अशोकरावजी चव्हाण, आमच्या दादा पाडवी, अ, शिवाजीराव मोघे आणि अ, उईके सर, लहामटे सर हे सर्वजण येणार आहेत आणि ते सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन करतील अशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण विविध भिल्ल नृत्य असेल, आदिवासी नृत्य असेल, ढेमसा असेल, या नृत्याचं पूर्ण शहरामधून मिरवणूक काढण्यात आलेली आहे. बिरसा चौक, तरोडा नाका, राज कॉर्नर ते आता इथपर्यंत रॅली आली आहे आणि आता शुभारंभ सभा सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करून तिथंच समारोप होणार आहे. धन्यवाद.
आज धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची एकशे अठ्ठेचाळीसवी जयंती आहे. ही जयंती नांदेड जिल्ह्यातील सर्व तमाम आदिवासी बांधवाच्या वतीने साजरी करण्यात येत आहे. त्यासाठी या रॅलीसाठी भिल नृत्य असेल, आदिवासीची ठेवण असेल, आंधळ नृत्य असेल, असे वेगवेगळे सांस्कृतिक नृत्यांनी पण या ठिकाणी भाग नोंदवलेला आहे. याच्यानंतर थोड्याच वेळात सभागृहामध्ये समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब हे उद्घाटक म्हणून असतील. विशेष अतिथी म्हणून ॲडव्होकेट ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे साहेब, माजी परिवहन तथा न्यायमंत्री, त्याचबरोबर अध्यक्ष अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली, त्यासाठी या ठिकाणी त्याचबरोबर संतोषजी टारफे माजी आमदार कळमनुरी, त्याचबरोबर अकोले मतदारसंघाचे डॉक्टर किरण लहामटे साहेब माजी आम विद्यमान आमदार, त्याचबरोबर आमशा पाडवी नंदुरबार चे आमदार हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सर्व समाजाला प्रबोधित करण्यासाठी डॉक्टर हमराज उईके हे बीडमधून आलेले आहेत आणि तेही आमच्या जनसमूहाला मार्गदर्शन करतील.
मी संतोष काशीराम तायवाडे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचा नांदेड जिल्हा युवा अध्यक्ष. आज क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची नांदेड शहरामध्ये जयंती साजरी केली. त्याच जयंतीच्या निमित्ताने आज आदिवासी समाजाचे सांस्कृतिक नृत्य, भिल्ल समाजाचं सांस्कृतिक नृत्य, आंध समाजाचं दंडारण्य नृत्य हे या शहरामध्ये रॅलीच्या माध्यमातून सगळ्या शहरवासियांना त्याचं दर्शन घडलेलं आहे. बिरसा मुंडाच्या जयंतीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचा सुद्धा कार्यक्रम आपण नांदेड शहरातील शुभारंभ मंगल कार्यालयात आयोजित केलेला आहे. त्याप्रसंगी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब उद्घाटन म्हणून उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून संतोष टारफे साहेब, त्याचबरोबर अमरनाथ राजूरकर भाऊ, त्याचबरोबर डी पी सावंत साहेब हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर शहरातीलच नव्हे तर संबंध जिल्ह्यातील संपूर्ण समाज बांधव आजच्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मानवतेच्या भावनातून सामाजिक जाणीव म्हणून रक्तदानाचा सुद्धा आपण या उप उपक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आज आदिवासी समाजाची अनेक ज्वलंत जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर विचारमंथन होण्यासाठी आणि त्याच्यावर सगळ्या समाज बांधवांनी एकजूट होण्यासाठी बीडचे प्राध्यापक हमराज उईके सर यांचंसुद्धा व्याख्यान आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं. आज बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्ताने आपण समाजामध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत, आदिवासी समाजामध्ये आरक्षणाची घुसखोरी असो की बोगसांनी जे काही आरक्षणाची घुस चो चोरी करून जे काही नोकऱ्या बळकावल्या, त्याचबरोबर जे काही बारा हजार पाचशेच्या जे काही बॅकलॉग भरायचा होता विशेष भरतीच्या माध्यमातून, त्यानंतर वेगवेगळ्या जे काही घटना घडत आहेत आदिवासीवर, मणिपूरचे असो, मध्य प्रदेशातील युवकावर लघवी केलेली असो की नांदेडच्या वैद्यकीय महाविद्यालयातले डीनला शौचालय साफ करण्याचे असो, या सगळ्या घटना आदिवासींसाठी खूप वेदनादायी आहेत आणि खूप संतापजनक आहेत. त्याच्यावर कुठंतरी विचारमंथन या बिरसा मुंडा जयंतीच्या माध्यमातून झालं पाहिजे. सगळ्या जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज बांधव एका जागी एका छताखाली येऊन एक विचार, नवा विचार घेऊन गेले पाहिजे. यासाठी क्रांतिसूर्य बिरसा मुंडाची एकशे अठ्ठेचाळीसवी जयंती मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या संख्येने नांदेड शहरामध्ये आपण पार झालेली आहे.